नमस्कार मित्रांनो, योगसूत्राच्या आजच्या भागात मी वर्षा पांडे आपले स्वागत करते. मित्रांनो, आपण सध्या शरीराच्या प्रत्येक भागावर वेगवेगळे योगा stretchings बघितले. ह्या सिरीजचा शेवटचा भाग म्हणून आज संपूर्ण शरीरावरचे काही yoga stretchings म्हणा किंवा काही एक्सरसाइजेस मी दाखवणार आहे. जे एक्सरसाइजेस आपण केल्याने आपला संपूर्ण शरीराचा एक 10 मिनिटांमध्ये व्यवस्थित असा व्यायाम होऊ शकतो आणि एवढंच केल्याने देखील आपल्याला पूर्ण एक्सरसाइज केल्यासारखं वाटू शकतं. बघूया आपल्याला काय एक्सरसाइजेस करता येतील. सुरुवातीला मी उभ्याने सांगते. दोन्ही आपण हात याप्रमाणे घ्यायचे आणि उजव्या हाताचा कोपर आणि डावा गुडघा याप्रमाणे टच करायचा असा प्रयत्न करायचा आहे. आपण एक 20 वेळा हे करून घेऊ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. आपण पायात अंतर घेऊ. पायात अंतर घेऊन दोन्ही हात बाजूला आणि खाली वाकून ज्याप्रमाणे आपण त्रिकोणासन करतो आपण फास्ट करून घेऊ 20 वेळा. प्रत्येक वेळा हा हात टच करायचा आहे आणि वरच्या हाताकडे बघत जायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. पायात थोडं कमी अंतर घ्यायचंय आणि दोन्ही हात मध्ये ठेवायचे. त्यानंतर आपली जी सीट आहे तिला आपल्याला खाली वाकवायचं आहे आणि वर याप्रमाणे फक्त सीट वर खाली करून घेऊ. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. आपण बसून योगा वॉक करणार आहोत. या योगा वॉकने आपल्याला पाठीपासून तर आपल्या सीटपर्यंत संपूर्ण बॅक चांगला एक्सरसाइज होणार आहे. दोन्ही हात याप्रमाणे मिळवून घेऊ आणि सीट समोर सरकवत आपल्याला पुढे जायचं आहे आणि तसंच मागे यायचं आहे. ह्याप्रमाणे किमान 5 ते 10 राऊंड्स आपण जर मॅटवरून इथून इथपर्यंत जर केले तर ह्याचा चांगला परिणाम आपल्याला जाणवतो. आता आपण 5 राऊंड्स करून घेऊ. हा एक झाला, 2, 3, 4 आणि 5. आपण दोन्ही पायात भरपूर अंतर घेऊन बसू याप्रमाणे. आता दोन्ही हात एका पायाला लावायचे, तसंच गोल फिरत दुसरीकडे आणि जितकं मागे जाता येईल तेवढं मागे. 10 क्लॉकवाईज, 10 अँटी क्लॉकवाईज असं आपण करून घेऊ. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याचप्रमाणे मागे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आपल्या अपर बॉडीची थोडी याप्रमाणे स्लँटिंग पोझिशन ठेवायची आहे, जितकं आपल्याला मागे जाता येईल, म्हणजे पोटावर ताण पूर्ण येईल ह्याप्रमाणे. दोन्ही हात असे याप्रमाणे ऑल्टरनेट पाय आपण वर खाली करायचे. फक्त 20 वेळा करू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. पाठीवर झोपून घ्यायचंय. दोन्ही पाय 90 डिग्रीजला म्हणजे वर सरळ उचलायचे. दोन्ही हात कमरेखाली घेऊन घेऊ. आता इथून पाय मी ज्याप्रमाणे वर खाली करते त्याप्रमाणे करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. मित्रांनो, आता आपण जे काही strechings बघितले ते strechings म्हणजे एक वॉर्मअप सारखं आपण योगासने सुरू करताना पूर्वी देखील करू शकतो किंवा आपल्याला कमी वेळ असेल तर हे 10 मिनिटं देखील आपल्याला एवढे strechings केल्यानंतर संपूर्ण शरीराला एक्सरसाइज देण्यासाठी सफिशियंट आहेत. हे आपण नक्की ट्राय करा. आपल्याला अतिशय कंबर, पाठ, पोट, पाय ह्या सगळ्या जे आपले कोर ऑर्गन्स आपण म्हणू, जे आपल्याला अतिशय नेहमी हेल्दी राहावेत असं वाटतं, त्या सगळ्यांसाठी हा उत्तम व्यायाम आहे. आपण निश्चित करून बघा, नियमित करत राहा आणि आपल्याला त्यातून काय फायदे जाणवत आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. तसंच खाली एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर देखील मला फोन करा किंवा मेसेजच्या माध्यमातून संपर्क करू शकता. मित्रांनो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला? आवडला असल्यास भरपूर प्रमाणात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.